गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा जोर धरत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील आठवड्यात राज्यात मोठा मंत्रिमंडळ फेरबदल होण्याची शक्यता आहे. या फेरबदलात काही विद्यमान मंत्र्यांना डच्चू दिला जाऊ शकतो, तर काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. या फेरबदलात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे आणि शिवसेना शिंदे गट नेते तानाजी सावंत यांना पुन्हा मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. धनंजय मुंडे यांचं नाव गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. मागील सरकारमध्ये सामाजिक न्यायमंत्री म्हणून त्यांनी उत्तम काम केले होते, त्यामुळं त्यांना पुन्हा एकदा मंत्री म्हणून संधी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. तसेच अनेक दिवसांपासून नाराज असलेले तानाजी सावंत यांनाही पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे. तानाजी सावंत हे अनुभवी नेते असून त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना महत्त्वाचे खाते दिले जाऊ शकते असेही बोलले जात आहे. या फेरबदलामुळे काही मंत्र्यांची खुर्ची धोक्यात आली असल्याची चर्चा आहे. यामध्ये विशेषतः नरहरी झिरवळ आणि भरत गोगावले यांच्या नावाचा समावेश आहे. नरहरी झिरवळ हे सध्या विधानसभा उपाध्यक्ष आहेत, तर भरत गोगावले हे शिंदे गटाचे आमदार आहेत. दोन्ही नेत्यांची कामगिरी आणि राजकीय समीकरणे लक्षात घेता त्यांच्याकडील मंत्रिपद काढून घेतले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या सर्व चर्चांमुळे राज्यातील वातावरण राजकीयदृष्ट्या चांगलेच तापले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मंत्रिमंडळात कोणकोणते बदल करणार, कोणाला संधी मिळणार आणि कोणाला डच्चू मिळणार हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. मंत्रिमंडळ फेरबदलाच्या अंतिम निर्णयाची घोषणा लवकरच होण्याची शक्यता असून त्यानंतरच या सर्व चर्चांवर पडदा पडेल.